नमस्कार मैत्रिणींनो, मी क्रांती आहिरे. आज तुम्हाला वेगळा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आता आपण हे लोणचं बनवलेलं आहे, लोणच्याच्या बरणीवरचं झाकण. कारण बऱ्याचदा आपल्याला कपडा बांधावा लागतो, तर कपडा बांधण्यापेक्षा आपण अशा पद्धतीने आपल्या घरी तर कपडा असतो, काहीही कपडा असतो, पांढरं शुभ्र कपडा आपल्या घरात पडलेलाच असतो किंवा एखादा रुमाल घ्या तुम्ही. तर हे बघा, ह्या बरणीवर हे जे आहे तर एवढं झाकण आहे, ह्या झाकणाच्या मापाचं आपल्याला कव्हर शिवायचं आहे बरणीच्या वरती. कारण आपण जर त्याला दोरी बांधतो, त्या कापडावरती दोरी बांधतो, ते खूप हे होऊन जातं आणि लहान मुलं असले घरात तर ते हात घालू शकतात, ती दोरी सोडून टाकू शकतात. तर आपल्याला आज ह्या बरणीच्या वरती एक कव्हर करायचा आहे. तर असा हा चौकोनी त्या ताटलीच्या आकारा इतका तुकडा घेतलेला आहे. त्या ताटलीपेक्षा आपण 3 इंच जास्त मोठा तुकडा घेतलेला आहे. त्या ताटलीपेक्षा आपण 3 इंच मोठा तुकडा घेतलेला आहे आणि त्याची आपण आता बघा अशा पद्धतीने मी तुम्हाला त्याचा चौकोन केलेला आहे आणि राऊंड कापून घेतलेला आहे. असा राऊंड तुमच्यासमोर करतेच आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे राऊंड करून घेतलेला आहे. बघा, ह्या ताटलीच्या मापापेक्षा आपण 3 इंच जास्त घेतलेला आहे. मी तुम्हाला ताटली खाली ठेवून दाखवली आहे, कारण तो 3 इंच कशासाठी जास्त घेतला आहे, तर तो कपडा वाळायसाठी लागणार आहे. तर मला हे अर्जंट लोणच्याच्या बरणीवर झाकण करायचं होतं, त्याच्यासाठी आपण इथे पटकन मी असं. तर तुम्हाला जर लोणच्याचा व्हिडिओ माझा जर बघायचा असेल तर माझा रेसिपी चॅनलसुद्धा आहे आणि क्रांती आहिरे नावाने रेसिपी चॅनल आहे, तुम्ही त्या चॅनलवर पण जाऊ शकतात. खूप छान त्याच्यात रेसिपी असतात, काही पुरातन मंदिरांचे व्हिडिओ असतात, पुरातन घरांचे व्हिडिओ असतात. तर माझा असा एक रेसिपीचा आणि एक पुरातन वस्तूं किंवा घरं असे टाकलेले असतात. तर बघा, आपण अशा पद्धतीने 1 इंचाची पट्टी घेऊन आणि अशी वाळलेली आहे. जर तुमच्याकडे मशीनच नसेल तर मशीन नसली तरी आपण हाताने अशा पद्धतीने बरणीला अशी कॅप शिवू शकतो की बरणी आपली लोणच्याची बरणी आपल्याला इथे हे एवढं आपण वर्षभराचं लोणचं भरलेलं असतं, तर त्याच्यासाठी आपल्याला असं काहीतरी पाहिजे असतं. आणि तुम्ही जर असे 1-2 शिवून घेतले की आदलून ती खराब झाली की आपण दुसरी टाकू शकतो अशा पद्धतीने. तर बघा, अशा पद्धतीने आपण इथे बरणीची जी साईडची किनार आहे ती अशी चुन्या घेऊन दाबत आहे. मला थोडी घाई झाली होती त्याच्यामुळे थोडं फिनिशिंगमध्ये आलेलं नाही आहे, कारण ह्या साईडला आपण इथे चुन्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला दिसतच असेल तिथे चुन्या घेतलेल्या आहेत. आणि शक्यतो व्हाईट कापड घ्यायचा, व्हाईट कापड छान वाटतो आणि नसेल तर तुम्ही दुसराही कपडा घेतला. आणि पातळ बरणीवरती जोपर्यंत आपलं वातावरण जोपर्यंत पावसाळा पडत नाही, या ठिकाणी आपण ओपन ठेवलेलं आहे. बघा, या ठिकाणी मी तुम्हाला बोट घालून दाखवला, तिथे बघा या ठिकाणी आपण ओपन ठेवलेलं आहे आणि असं पूर्ण राव हे करून घेतला. आणि माझ्याकडे जरा दुसरा कपडा होता तर त्या दुसऱ्या कपड्याच्या आपण 1 इंचाची पट्टी काढलेली आहे लांब आणि त्याची नाडी करून घेतलेली आहे. तुमच्याकडे तुम्हाला नाडी करायची नसेल तर तुमच्याकडे एखादी नाडी असेल तर तीसुद्धा तुम्ही त्याच्यात घालू शकता, पण मी ही नाडी करणार आहे त्यामुळे मी तुम्हाला इथे ती नाडीसुद्धा दाखवून देत आहे. बघा अशा पद्धतीने आपण फोल्ड करून 4 फोल्ड करून ही नाडी तयार करून घेत आहोत. तर मी तुम्हाला म्हटलीच की माझा रेसिपी चॅनल आहे, अगदी छान आहे, त्याच्यात काही वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी असते. आता हे लोणच्याचा जो व्हिडिओ तुम्हाला जर लोणचं वर्षोनवर्ष टिकण्यात, आता माझं 2 वर्षाचं लोणचंसुद्धा अजून माझ्याकडे आहे. तर जे लोणचं भरण्याची जी पद्धत आहे अगदी सोप्या पद्धतीची ती मी टाकलेली आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलवर दुसऱ्या चॅनलवर जायचं असेल तर क्रांती आहिरे नावाने तुम्ही रेसिपी चॅनलवर जाऊ शकतात. तर बघा अशा ठिकाणी बघा असं पद्धतीने आपण इथे एका चूक होती आणि त्या चुकेलाच आपण किंवा तुम्ही डोक्याची पिन घेऊ शकता, दामण घेऊ शकता, त्याच्याने आपण ज्या पद्धतीने चावी घेऊ शकतात आणि त्याच्या पद्धतीने आपण इथे ही नाडी घालून घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे ही नाडी घालून घेतलेली आहे. मी ब्लाऊजचे व्हिडिओ टाकतच आहे, मला थोडा वेळ होत राहतो आणि थोड्या 2 हे असल्यामुळे मी थोडं ब्लाऊजच्या याच्यात तर लवकरच मी परत तुम्हाला जर काही ब्लाऊजचं नवीन शिकायचं असेल तर जरूर मला कमेंट्स करत चला आणि टाकत चला की मी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहे परत ब्लाऊज. हे बघा अशा पद्धतीने आपली ही कॅप झालेली आहे. आता आपण बरणीला लावून बघणार आहोत. बघा ही बरणी आहे लोणच्याची आणि तिच्यावरती आपण इथे ही लावून घेणार आहोत. हे बघा या ठिकाणी आपण ती नाडी जी आहे ती थोडी 1 ते 2 इंच मोठी म्हणजे 5-6 इंच अशी मोठी शिवलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे ओढली आणि मी तुम्हाला परत ही खालून असा जवळून कॅमेरा घेऊन आणि दाखवत आहे. अशा पद्धतीने आपण ही बरणीला कॅप शिवलेली आहे अगदी सोप्या पद्धतीने आणि इझी आहे. आपल्याला लोणचं भरल्यानंतर अशी कॅप पाहिजेल असते बरण्यांना, कारण ऊन थोडं गारवा जोपर्यंत आपल्या पाऊस पडत नाही तोपर्यंत लोणचं आपलं खराब होऊ नये म्हणून. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरिंग.